नमस्कार, मी Tushar Nikam. आम्ही मेहुणबारे येथील ग्रामीण रुग्णालयात आलो आहे आणि ग्रामीण रुग्णालयात हे मेहुणबाऱ्याचंच नाही बरं का, सगळीकडे सगळे सरकारी ऑफिसेसमध्ये जनतेला ज्या सुविधा द्यायच्या आहे, किती दिवसात कोणतं डॉक्युमेंट मिळालं पाहिजे, काय पाहिजे, जनतेचे अधिकार ते असे बारीक याच्यात लिहिलेले असतात. हे बघा किती बारीक लिहिले आणि ते जनतेला दम द्यायचं तर हे बघा केवढ्या दणदणीत लिहिलेले की आंधळ्यालाही ते वाचता येईल, की चष्मा नसेल तरी तो वाचू शकेल.
ते आहे ना.
नंतर हे बघा शुल्क बऱ्यापैकी लिहिले, सूचना हे नाही, भले हे आणखी दुसरं दम द्यायचं बघा हे अजून. तर अशा पद्धतीने ह्या भारतात लोकशाही आहे, लोकांचं राज्य आहे, पण लोकांना धमक्या जोरात आहे.
इंग्लिशमध्ये.
म्हणजे तू राजा असून कसा भिकारी आहे आणि कसा भिकारी बनवला जातो. खोटे गुन्हे, खोट्या गोष्टी सगळ्या दाखल होतात सरकारी कार्यालयांमधून आणि म्हणून सर्वसामान्य जनता येत नाही. इथे या हॉस्पिटलमध्ये लोक ट्रीटमेंट घेतात, काही का असे ना, जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरकडून सेवा घेतात, आनंदाने घरी जात आहेत. पण जर अजून मोठा डॉक्टर असला इथे नियमित तर लोक मोठ्या प्रमाणात येतील, अजून सेवा वाढतील आणि लोकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने हा एवढा शासनाचा जो खर्च आहे हा खर्च लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या विनियोग होईल. आणि म्हणून सिव्हिल सर्जन असतील, नंतर त्यांचे जे असिस्टंट असतील ते डॉक्टर सुपे असतील, डॉक्टर किरण पाटील असतील, यांनी लक्ष द्यावे आणि असे जे शिवदास चव्हाणसारखे जे डॉक्टर आहेत यांना वटणीवर आणावं. तुमचं तुम्हीच ते करा, तुमचं काम आहे. लोकांकडून तक्रारीची अपेक्षा नाही, आम्ही दाखवून दिलं आहे लाईव्ह, ही तक्रारच आहे. धन्यवाद.